You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. श्रीगोंद्यात निलेश लंके यांची सभा उधळली, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. अहमदनगर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने निलेश लंके हे जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून गावागावात जाऊन सभा घेत आहेत, जनतेशी संवाद साधत आहेत. अनेक ठिकाणी त्यांना चांगला प्रतिसादही मिळतोय, परंतु त्यांच्यासोबत असणाऱ्या स्थानिक नेत्यांमुळे त्यांना विरोधही होत आहे. आता याच पार्श्वभूमीवर एक बातमी समोर आली आहे. श्रीगोंदे तालुक्यातील लिंपणगाव येथे आयोजित निलेश लंके यांची सभा स्थानिकांच्या गोंधळानंतर उधळली गेली. तेथे नागरिकांनी स्थानिक नेत्यांवर कोट्यवधींचा निधी मागे पाठवल्याचा आरोप करत गोंधळ घातला. त्यामुळे लंके यांनी सभा न घेता तेथून जाणे पसंत केले. निलेश लंके हे लिंपणगाव येथे सभेसाठी गेले होते. त्यांच्यासोबत काही स्थानिक नेतेही होते. तेथील नागरिकांनी या स्थानिक नेत्यांवर आमदार आणि खासदार निधीतून आलेला पैसा मागे लावल्याचा आरोप केला. त्यानंतर लंके यांना सभा घ्यायची असेल तर या स्थानिक नेत्यांना येथून जायला लावा आणि मगच सभा घ्या असा आग्रह धरला. यातूनच गोंधळ वाढत गेल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान वाढत्या गोंधळानंतर आमदार लंके यांनी तेथून काढता पाय घेतला आणि सभा घेणे टाळले. सध्या या घटनेचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.